जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. डीजे संस्कृती हळूहळू आपल्या रक्तात भिनत चाललेली आहे, याची आपल्याला कल्पना आहे. डीजे ऑर्केस्ट्रा, महिलांना आमंत्रित करून त्यांना नाचायला लावणे. अलीकडे काल परवा मी एक व्हिडिओ बघितला, विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि त्यासमोर गौतमी पाटील नाचतायत. आता तुम्ही जर का I B N लोकमतवरची या डीजेच्या संदर्भातली जर का तुम्ही डिबेट ऐकली असेल, नसेल तर तुम्ही सर्च करून बघू शकता. लिंक वगैरे मला मागू नका, सर्च करायला शिका. I B N Lokmat, Tushar Damgude, Sadavarte हे जर असं तुम्ही नावं टाकली तर तुम्हाला ती मुलाखत बघायला मिळेल. तर हे जे गुणरत्न सदावर्ते, तुषार दामगुडे, आपल्या सुषमा अंधारे, अजय खरात यांच्यात जे डिस्कशन झालं त्याच्यात मी एक गोष्ट बघितली की डीजेच्या विरोधामध्ये म्हणजे स्वतः मी आज भीमजयंतीबद्दल बोलणार नाही आहे, तो माझा विषय नाही आहे, पण भीम जयंती साजरी केल्यानंतर नाशिकमध्ये एक मुलगा मारला गेला आणि त्याच्यात काही बौद्ध अनुयायांनी, आंबेडकरवाद्यांनीच पुढाकार घेऊन की बाबा आता डीजे कल्चर थांबलं पाहिजे कुठेतरी, हा महापुरुषांचा विचार नाही म्हणून पुढाकार घेतला, असं ते जे अँकर आहेत बढे ते सांगत होते. आणि त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने गुणरत्न सदावर्तेंनी आकांत तांडव केला, मुळात ह्या माणसाला पॅनलिस्ट म्हणून बोलावतात कशाला, हा मला प्रश्न पडलाय. कायदेतज्ञ कायदेतज्ञ म्हणून तुम्ही आम्हाला काहीही दाखवाल. आणि विषय म्हणजे या माणसा स्वतःच्या आवाजाचा डेसिबल जर बघितला तो दामगुडेंना बोलू देत नाहीये. दामगुडेंनी एक शब्द वापरला की बाया नाचवण्याचा नालायकपणा, तर तुम्ही त्या नाचणाऱ्या बायकांना नालायक वगैरे म्हणताय वगैरे वगैरे, ते सुरू झालं. सर्वप्रथम आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ते त्यांनी म्हटलं की ह्या नाचणाऱ्या बायकांचा मुलगा डॉक्टर झाला वगैरे, कोल्हाट्याचं पोर किशोर शांताबाई काळे, त्याचा रेफरन्स ते घेत होते, ते बोलले नाही, तसं पण त्यांच्या बोलण्यातून लक्षात आलं. तर आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की हे नाचणे, बायका नाचवणे, तमाशा, याला त्या काळातही समाज मान्यता नव्हती, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी शौक फरमावला नाही, तसा कुठलाही दाखला आपल्याला दिसत नाही. त्याच्यामुळे जिजाऊ जयंतीला सुद्धा मराठा सेवा संघाने मध्यंतरी बायका नाचवल्या, त्याचा निषेध केला होता आमच्या दत्ता वाघने, तर त्यांना पोलिसांनी अटक केली होती कलम दोनशे पंच्याण्णव अंतर्गत. काय का कसा तो कलम, म्हणजे त्यांनी पुरुषोत्तम खेडेकरचा निषेध केला आणि पोलिसांनी ती कलम का टाकली, म्हणजे हे हा तर फार आश्चर्याचा विषय आहे.
त्यानंतर खूप ठिकाणी अशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी, रामनवमीच्या दिवशी, आता अलीकडे रामनवमीला गौतमी पाटीलचा काय हनुमान जयंतीला गौतमी पाटीलचा कार्यक्रम ठेवण्यात आला. तर हा नालायकपणा हा जो शब्द वापरलाय तुषार दामगुडे यांनी त्या मुलाखतीत, त्याच्यावर जे खूप भडकलाय सदावर्ते, तर तमाशा या विषयाला त्या काळातही समाज मान्यता नव्हती. लोककला म्हणून तमाशा आणि तमासगीर यांना मान्यता भेटायला लागली तेव्हा जेव्हा कवी, विचारवंत, पत्रकार असे काही मंडळींनी पुढे येऊन पुढाकार घेऊन ह्या लोकांना एक आदराचं व्यासपीठ दिलं. आपण समजून घेतलं पाहिजे. मग सुरेखाताई पुणेकरांसारख्या व्यक्ती ज्यांच्या कार्यक्रमाला लोक तिकिटाचे पैसे भरून तो कार्यक्रम बघायला जातात, तर कुठल्याही लोककलेतला समाज मान्यता मिळण्यासाठी आणि त्याला आदर मिळण्यासाठी, माझा एक एक शब्द मन लावून ऐका, कुठल्याही लोककलेला मुळात तमाशाला कधीही समाज मान्यता नव्हती. कोणी कितीही दाखले आणून दिले कागदोपत्री काही, तरी एक लक्षात घ्या, समाजामध्ये तमाशा हा वाईटच समजला जायचा. हे काळ्या दगडावरची रेष आहे. म्हणून कोल्हाट्याचं पोर जरी तुम्ही वाचलं तरी तुम्हाला त्याच्यात दिसून दिसून येईल की लोकांचा या नाचणाऱ्या तमासगीर बायकांकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा होता. कुठलाही चित्रपट तुम्ही उचला, कुठली कथा कादंबरी तुम्ही उचला, तर त्याला समाज मान्यता तेव्हा नव्हती. ती मिळवून दिली काही विचारवंतांनी, पत्रकारांनी, लेखकांनी, समाजातल्या काही ज्याला म्हणतो आपण की संवेदनशील संवेदनशील लोकांनी ह्यांच्या ज्या हे आहेत यांच्या जीवनावर त्यांनी अभ्यास केला आणि ह्या लोकांच्या जीवनाला यांना सुद्धा सन्मान मिळाला पाहिजे म्हणून त्या लोकांनी प्रयत्न केला आणि ह्या लोककलेला समाज मान्यता मिळाली तेव्हा जेव्हा याला एक स्टँडर्ड, त्या जेव्हा एक दर्जेदार व्यासपीठ यांना मिळालं. आज जेव्हा आपण परत त्याच पद्धतीने तमाशा करतो, परत त्याच पद्धतीने माझा या अशा पद्धतीच्या कार्यक्रमांना ज्या आज तमाशे जे सार्वजनिक ठिकाणी होतात, ज्या पद्धतीने सार्वजनिक ठिकाणी ह्या पद्धतीने बाया नाचतात, त्याला माझा आजही विरोध आहे. लहान लहान मुलं आहेत, ते अंगविक्षेप ते बघतायत, ते सुद्धा व्यासपीठावर चढतायत, ते सुद्धा त्या बायकांच्या सोबत नाचतायत. आम्हाला काय द्यायचं आहे पुढच्या संस्कृतीला? नाचणं गाणं वाईट आहे का? नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, इथप इथपर्यंत आमच्या लोकांची मजल जाते की कीर्तनात नाचणे काय आणि नर्त तमाशात नाचणे काय, हे दोन्ही गोष्टी सारख्याच आहेत. हे हा विषय असा झालाय की बाबा मी माझ्या बाथरूममध्ये कपडे काढून आंघोळ करतो, तर मी चौकात सुद्धा चौकाच्या नळावर कपडे काढून सगळे आंघोळ केली पाहिजे. इथे ना आंघोळ करणे काय आणि तिथे आंघोळ करणे काय. एक सामाजिक बांधिलकी आहे, एक सामाजिक शिस्त आहे, हा सामाजिक शिस्तीचा भाग आहे. शाळेमध्ये, महाविद्यालयामध्ये कशा पद्धतीच्या गाण्यावर नृत्य झालं पाहिजे, कशा पद्धतीने नृत्य झालं पाहिजे, कुठे कुठल्या पद्धतीचे गाणे वाजले पाहिजेत, कुठे कुठल्या पद्धतीने कशा पद्धतीने नृत्य झालं पाहिजे. त्याच्यामुळे शिवजयंतीमध्ये बायका नाचवणे हा शुद्ध नालायकपणाच आहे. सदावर्तेंना मी सांगू इच्छितो, तू कितीही ओरडला खालच्या वरच्या तोंडानं तरी तो नालायकपणाच आहे.
शिवजयंतीला हे अपेक्षित नाहीये. त्याच्यासाठी तुम्ही बालगंधर्व बुक करा, तिथे तुम्ही त्या महिलांचे कार्यक्रम ठेवा. हा बायकांचा नाही, हा आयोजकांचा नालायकपणा आहे. मी त्याच्या दोन पावलं पुढे जाऊन नेहमी म्हणतो की हे गौतमी पाटीलची चूक नाही आहे, त्या भडव्यांची चूक आहे, ज्या भडव्यांनी शिवजयंतीच्या दिवशी, त्यानंतर आपल्या हनुमान जयंतीच्या दिवशी, रामनवमीच्या दिवशी तुम्ही त्यावेळी जर का गौतमी पाटील यांना बोलावत असाल तर हा आयोजक आयोजकांचा नालायकपणा आहे, ही भडवेगिरी आहे, ही दलाली आहे. हे संस्कार तुम्ही देणार, अरे तुमच्या गावाचं वाटोळ होईल. अकलही आहेत का आपल्याला हिंदू म्हणून तरी? ही लाज आपल्याला वाटते का? हा मोठा प्रश्न आहे. आता मी हनुमान जयंती शब्द वापरला तर बरेच जण जन्मोत्सव जयंती, जयंती आणि जन्मोत्सवमध्ये काही अंतर नाही आहे. कोणत्या व्याकरणाचार्याला विचारून घ्या, काही फरक नसतो. ते हनुमान चिरंजीवी आहेत, मग परशुराम काय हे आहेत का, मरते आहेत का? परशुराम पण चिरंजीवी आहेत, पण परशुरामांच्या जयंतीला सुद्धा जयंतीच म्हणतात, दत्तात्रयांच्या जयंतीला सुद्धा जयंतीच म्हणतात. तसं हनुमान जयंती जयंती हा शब्द योग्य आहे. हे विषयांतर होतंय, पण बऱ्याचदा मी हनुमान जयंती शब्द वापरला की कुठला तरी एक जण येतो आणि हनुमान जन्मोत्सव असतो, असं काही नसतं. जयंती जयंतीच असते. तर अशा पद्धतीने हा उत्सव करणे, अशा पद्धतीने साजरा करणे हे तरी अपेक्षित नाहीये. गणपती असो, गणेशोत्सव असो, हनुमान जयंती असो, शिवजयंती असो, कुठल्याही पद्धतीचा हिंदू सण त्याच्यामध्ये अशा पद्धतीने कर्कश डीजे लावणे. आता कर्कश डीजे लावणे चुकीचं आहे, तशाच पद्धतीने त्या डीजेचा जाऊन तारा तोडणे, एकदम जाऊन आणणं, हे गाणे बंद करा, ते पण चुकीचं आहे. कारण की डीजे हा सगळ्याच ठिकाणी वाजतोय. तुम्हाला प्रबोधन करावं लागेल, एका फटक्यात ह्या गोष्टी बंद पडणार नाहीत. पण आज हे हिंदुत्वाची जबाबदारी खांद्यावर घेतलेली लोक, हे धर्माची जबाबदारी खांद्यावर घेतलेली लोक प्रबोधन करायचं सोडून केवळ हेड काउंटसाठी माझ्या कार्यक्रमामध्ये संख्या जास्त आली पाहिजे म्हणून डीजे लावण्याचं समर्थन करतात. हे आपण समजून घेतलं पाहिजे. भाजपा स्पॉन्सर्ड आहेत, कुठे हिंदुत्ववादी संघटनेचे स्पॉन्सर्ड आहेत ह्या अशा पद्धतीचे कार्यक्रम, आणि त्याच्यामध्ये कर्णकर्कश आवाज आणि डीजे वगैरे सगळं वाजतं. बरं ठीक आहे, मग आपण जर डीजे वाजवतोय, आपण लेझर लाईट वाजवतोय, तर त्यासोबत आपण सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून काय घेतोय? नाच गाण्याचा कार्यक्रम म्हणत नाही मी. खरोखर संस्कृतीला आपल्या चालना देणारी अशी कुठली गोष्ट करतोय? व्याख्यान घेतोय का? पुस्तकांचं वाटप तिथं होत आहे का? योग्य लिटरेचर लोकांपर्यंत जात आहे का त्या जयंतीच्या अनुषंगाने? योग्य बौद्धिक आहार त्यांना भेटतोय का? की केवळ डीजेत नाचण्यासाठीच? आणि सोबत अशी गोष्ट आहे की आम्ही कीर्तनाचा कार्यक्रम असो का नर्तनाचा कार्यक्रम असो किंवा हिंदुत्ववादी म्हणून एखाद्या बिग बॉस फेमला बोलवून तिथे हिंदुत्वाचा प्रचार प्रसार करणे असो, म्हणजे आता बिग बॉसमध्ये काम केलेली लोक आमच्यासाठी हिंदुत्वाचा प्रचार प्रसार करतील, याच्यापेक्षा मोठी हास्यास्पद गोष्ट दुसरी कोणती असू शकत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी करत असताना हे जे आयोजक आहेत त्या आयोजकांच्या डोक्यामध्ये हा विचार असतो का की बाबा माझ्या धर्माचा प्रचार प्रसार झाला पाहिजे, माझा धर्म जास्तीत जास्त लोकांपर्यंत गेला पाहिजे, ह्या जयंतीचं महत्त्व, ह्या जयंतीचं महात्म्य लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे? तर अजिबात नाही. ह्या लोकांच्या डोक्यामध्ये जर कुठला विचार असेल तर तो हा असतो की मला इलेक्शनला उभं राहायचं आहे, मला माझ्या संघटनेचं नाव मोठं करायचं आहे, मला शक्ती प्रदर्शन करायचं आहे, आमचा ग्रुप शक्तिशाली दिसला पाहिजे, आमची संघटना शक्तिशाली दिसली पाहिजे, याच्यासाठी जास्तीत जास्त लोक तिथं आली पाहिजेत. ह्याच्यासाठी धर्माच्या नावाने उद्या मी बायका नाचो की मी स्वतः नागडा नाचो, जर का लोक येत असतील तर हे तिथे स्वतः नागडे नाचायला तयार आहेत. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की हिंदुत्वाचं नेतृत्व करणारे भले भले मोठमोठे सुद्धा ह्या विचाराने पछाडलेले आहेत की आम्हाला संख्या पाहिजे, आम्हाला हेडकाउंट पाहिजे. त्या हेडकाउंटचं काय लोणचं यांना घालायचं आहे, काय खार घालायचं आहे यांना, मला अजूनही समजलं नाही. पाच निष्ठावान लोकांची आवश्यकता आहे. एका गावामध्ये पाच निष्ठावान लोक जे धर्मासाठी मारा मारायला तयार आहेत. ते जे पन्नास लोकांचा, पाचशे लोकांचा जो फापट पसारा तुम्ही तयार करताय, ही लोक वेळेवर ना धर्माच्या कामात येणार, हे स्वतःच्या सख्या मायबापाच्या सुद्धा कामात येणार नाही. फक्त आम्हाला संख्येसाठी, हुल्लडपणा करण्यासाठी, हुल्लडबाजीसाठी जर का आम्ही अशा पद्धतीने डीजे कल्चर, डीजे लावा, त्याच्या डेसिबलची मर्यादा पाळा आणि डीजे सोबतच हळूहळू ते कल्चर आपल्याला कमी करायचं असेल तर डीजे सोबतच आपल्याला वैचारिक बौद्धिक खाद्य लोकांना वाढवावं लागेल, त्यांना तशा पद्धतीचं लिटरेचर द्यावं लागेल, साहित्य द्यावं लागेल, त्यांना तशा पद्धतीचं व्याख्यान द्यावं लागेल, त्यांना तशा पद्धतीचे व्याख्याते द्यावं लागतील, ते आपल्याला तशा पद्धतीचं समाजाचं वातावरण निर्माण करावं लागेल. आज गौतमी पाटीलच्या एका व्हिडिओच्या खाली कमेंट वाचताना मी बघितलं की हिला बिहारला हाकला रे, महाराष्ट्राचं वातावरण गढूळ केलंय. हे असं लिहिणारा जो कोणी असतो, तो हिंदुत्ववादी असो, अमकावादी असो, डमकावादी असो, त्याची ही हिंमत का होत नाही की हे आयोजक कोण आहेत रे, कुठल्या आयोजकांनी हा कार्यक्रम ठेवलाय, लहान लहान मुलं तिथं नाचतायत, ती लहान मुलांच्या पप्प्या घेतीये व्यासपीठावर बोलून. आयोजकांना आपण का दोष देत नाही? का तेवढी हिंमत नाही आपली, आपल्यात तेवढी लायकी नाही, तेवढी पात्रता नाही आहे. तिला हाकला, तिला हाकललं दुसरी, तिला हाकललं तिसरी. लोककलेला सन्मान द्यायचा, लोककलेला मान द्यायचा आहे तर लोककलाकारांनी, लोक आणि लोककला जोपासणाऱ्या लोकांनी सुद्धा कुठे स्वतःला प्रदर्शित करायचं आणि एक आदराचं, एक मर्यादेचं व्यासपीठ आपल्यासाठी मिळवायचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि ती त्यांची जबाबदारी नाही, ती समाजाची जबाबदारी. ज्या लोकांना तमाशाचा, ज्या लोकांना लावणीचा छंद आहे त्या लोकांनी लावणीला वरच्या स्तरावर नेणं आवश्यक आहे. वरच्या स्तरावर नेण्यासाठी बंद खोल्यांमध्ये होणाऱ्या लावण्या, बैठकीतल्या लावण्यांना तुम्ही प्राधान्य द्या. तिथे तुम्ही हजार हजार, दोन दोन हजार, तीन तीन हजार, मी खूपदा बोललोय, तिकीट ठेवा. ज्याची ऐपत आहे तो जाईल, शेत विकून जाईल, वावर विकून जाईल, तो मरू देत तिकडे. त्याच्या बापाचा समाज नको घाणेरडा करू, त्याच्या शौकासाठी तुम्ही समाज घाणेरडा नाही करू शकत. ज्याला खाज आहे आणि ज्याला माज आहे तो शेत विकून, बायकोचे दागिने विकून तो कार्यक्रम बघायला जाईल. याच्यासाठी तुम्ही त्याला असं ओपन व्यासपीठ नाही देऊ शकत. तुम्ही रामनवमीत नाही नाचू शकत बायका.
तू स्वतःचं वाटोळं करून घेताय, समाजाचं वाटोळं करून घेताय, धर्माचं वाटोळं करून घेताय, तुम्हाला नरकात सुद्धा जागा मिळणार. याची लाज आपल्याला वाटली पाहिजे. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आपल्याला याची लाज वाटत नाही, ह्याची लाज वाटत नाहीये म्हणून अशा पद्धतीचे कार्यक्रम दिवसेंदिवस वाढत आहेत, वृद्धिंगत होत आहेत. डीजेच्या कर्णकर्कश आवाजामध्ये कुठलीही संस्कृती जोपासल्या जात नाही, त्याच्यामध्ये कुठलाही धर्म जोपासला जात नाही. त्या सणाचं स्वरूप जे आहे त्या सणासारखं साजरा केला गेला पाहिजे. जास्तीत जास्त बाबा आधुनिक पोरं आहेत, नवीन पोरं आपल्याशी जोडली पाहिजे म्हणून एखाद्या वेळेस डीजे वाजवणं, एका मर्यादेमध्ये वाजवणं, एका मर्यादित वेळेपर्यंत वाजवणं तोपर्यंत ठीक आहे. पण हे ऑर्केस्ट्रा, हे बायका नाचवणे हा प्रकार जो आहे हा हिंदू धर्मीयांनी जो स्वतःच्या धर्मामध्ये आणलेला आहे. मुसलमानांचं निदान दामगुडींनी एक खूप चांगला शब्द वापरला की त्यांच्याकडून आपण शिकलं पाहिजे. मी मी त्याच्यात पुढे जाऊन म्हणतो की त्यांचं मूत प्या भडव्यांनो, का आपल्या गल्लीतल्या चार मुसलमानांचं मूत जमा करा आणि ते प्यायला प्यायला सुरुवात करा आणि लाजा बाळगा जरा. अशा पद्धतीनं स्वतः स्वधर्मावर तुम्ही जे लांछनास्पद कृत्य करताय, जे त्याचं पावित्र्य तुम्ही मातीत घालताय, ते गाव सालं काय त्या गावाची गत होणार आहे भविष्यामध्ये, की ज्या गावामध्ये हनुमान जयंतीला गौतमी पाटील नाचवली, लाज वाटते का भडव्यांनो तुम्हाला? तर त्या गावाला हिंदुत्ववादी एखाद्या संघटनेने मुसलमानांचं मूत पार्सल पाठवा आणि ते प्यायला सांगा, निदान त्याच्यामुळे जर का यांना अक्कल आली आणि आपल्या सणाचं आपल्या धर्माचं कशा पद्धतीने पावित्र्य राखायचं, कशा पद्धतीने मर्यादा राखायची हे जर का आपल्याला समजलं तर खूप चांगलं होईल. आणि याच्यातून आपल्याला काहीतरी धर्मनिष्ठ राष्ट्रनिष्ठ लोक आपल्याला भेटतील. राष्ट्रनिष्ठा जर का समाजामध्ये जागवायची आहे तर अशा पद्धतीने थिल्लरपणा करून चालणार नाहीये. आपल्याला आपल्या धर्माला आपण सिरियसली घेतलं पाहिजे, आपण गांभीर्याने घेतलं पाहिजे, तर समाज गांभीर्याने घेईल. हिंदू स्वतःच्या धर्माचे असा थिल्लरपणा करतात आणि मग म्हणतात की मुसलमान आमच्या उरावर येऊन नाचतायत, कारण की तुमची लायकीच ती आहे भडव्यांनो की तुमच्या उरावर ते येऊन नाचतील. आणि अशा हिंदूंपेक्षा, अशा थुकरट हिंदूंपेक्षा मुसलमान झालेलं परवडलं. आणि मग ते मुसलमान तुम्हाला पळून पळून मारतात, त्याच्यामध्ये त्यांची काही चूक नाही, कारण की तुमच्या लायक्या ते आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.